हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. तर चला तर आज तुमच्याशी आणखी एक रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे मशरूमचे भजे. तर इथे मी मशरूम घेतले आहे. आमच्या शनिवारच्या मार्केटमध्ये भेटतात मशरूम. हे 50 रुपयाचे मशरूम आणलेले आहेत मी. तर आता याला स्वच्छ धुवून पाण्यात घातले आहेत. तर आता आपण भज्यासाठी मिक्सर बनवून घेऊया. तर याच्यामध्ये आपण घालूया आता बेसन, एक 4 चमचे बेसन घ्यायचं आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर थोडंसं हिंग घालूया, एकदम थोडंसं चुटकीभर. आता आपण याच्यामध्ये घालूया थोडंसं धनिया पावडर. आता आपण घालूया याच्यामध्ये लाल तिखट, अर्धा चमचा लाल तिखट घातला आहे. आणि घालूया चवीपुरतं मीठ. एक चमच्याला पण आणखी थोडंसं कमीच घातलं आहे. आणि थोडेसे जिरे क्रश करून घालणार आहे, म्हणजे छान वास येईल. आणि घालूया थोडीशी हळद. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून मिक्स करून घेऊया. पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे, म्हणजे आपलं मिश्रण जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं बनवायचं आहे. असं थोडं थोडं पाणी घालून आपण मिक्स करून घेऊया. एकदम व्यवस्थित.
तर आपलं पीठ मिक्स झालेलं आहे छान. तर याला एक 10 मिनटं मी मुरण्यासाठी ठेवणार आहे. मग नंतर आपण मशरूमचे भजे बनवून घेऊया. हे बघा, इथे तेल मी ठेवलं आहे तापत आणि हे मशरूम पण टाकून घेतले आहे त्याच्यामध्ये. आता आपण फ्राय करूया. तेल छान गरम झालं आहे आपलं. आता आपण टाकूया मशरूम्स. तर बघा, मशरूम्स आपले खूप छान असे फ्राय होत आहेत, एकदम मस्त. तर आपले मशरूम पण छान गोल्डन झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया.
गोष्ट.
तर हे बघा, आपले मशरूमचे भजे असे एकदम सुपर छान क्रिस्पी तयार झालेले आहेत. कसे वाटले तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. चला तर मी कापून दाखवते तुम्हाला किती क्रिस्पी आणि एकदम ज्यूसी झालेले आहेत मधून. हे बघा, एकदम सुपर असे.
मी तर फक्त कोल्ड्रिंक खाणं, पोट खराब होतंय.